मॉर्निंग गाईज, आज आहे Ganeshutsav आचा पहिला दिवस. ॲज you can see, सगळी तयारी झालेली आहे. फायनली प्रिटी एक्सायटेड की लवकरच आम्ही आता पूजा स्थापना करू सगळं. अँड तिथे आपलं जेवण सगळं बनत आहे. सायलीने सकाळी उठून सगळं चालू केलं अँड आता ती गेली आहे आतमध्ये चेंज करायला. तिला सध्या आता आपण जोपर्यंत ती रेडी होत नाही तोपर्यंत कॅमेऱ्यासमोर येणार नाही. You know हा वुमन आ. बट एनिवेज, मला पण रेडी व्हायचं आहे, सो आपण भेटू नंतरच. अँड बघा, आमची सायलोबा लगेच तयारीला लागली जेवणाच्या. सो काय बनवलेस आज तू?
मग आज आम्ही बनवला आहे डाळ, पिवळ्या बटाट्याची भाजी, काळ्या वाटाण्याची उसळ, पुरी, मोदक उकडीचे, ते आता सारण झालं आहे ते करू, आणि भात, पापड, बरंच काही आहे.
Okay, nice, yummy, oh nice. नाईस. बघून आपण दाखवू थोडंसं आपल्या मित्रांना. बटाट्याची भाजी, डाळ, ओके, काळ्या वाटाण्याची पण भाजी आहे. नाईस.
डाळ करते फोडणी.
डाळ करतेस.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, कामना पूर्ती हो कामना पूर्ती. रत्न खचित फारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओठी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋण झुणती नूपुरे चरणी घागरिया, चरणी घागरिया हो चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, कामना पूर्ती हो कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना.
दास रामाचा वाट पाही सदना, संकटी पावावे निर्वाणी.
सो गणपती स्थापना झालेली आहे. ॲज you can see, हा बघा आमची बाप्पा किती गोड आहेत.
I know cam जरा जस्टिस नाही करत आहे, बट या स्थापना झाली आहे, जेवणाची तयारी चालू आहे. सायली बा बघा आमची.
तर आपला मयूर मोदक बनवत आहे साच्यामध्ये टाकून, जे मी त्याला सगळं तयारी करून दिली आहे. मयूर, कसं वाटतंय मोदक बनवून?
मस्त, फक्त मोदक तुटतायत आपले जराशे.
आणि का तू जास्त भरतोस ना बाळा. हे बघा आमचे मोदक.
प्लीज सायलो बा इस
सायलो बा
ताळाविंग पुरी.
तळावी पुरी. नैवेद्य दाखवायचं बुबी. तशी तर आमची सगळी तयारी झाली आहे, फक्त आता नैवेद्य दाखवायचं बाप्पांना. मोदकच राहिलेले, ते एकदा शिजले की मग बाप्पांना नैवेद्य करू आणि आरती करू. कारण का आज आमचे सगळे फ्रेंड्स संध्याकाळी येणार आहे, तर संध्याकाळी तर खूपच किचाट आणि खूप मजा मस्ती होणार आहे. तर तुम्ही पाहत राहा आमचा व्लॉग.